गुरांची वाहतूक करणाऱ्या मालवाहू ट्रकसह पायलटिंग करणाऱ्या इनोव्हा कारवर आंबोली पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. आज सकाळी 7 वाजताच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. यात कर्नाटक येथील 4 जणांना ताब्यात घेण्यात आले असून ट्रक व इनोव्हा कारसह एकूण 29,08,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून होणाऱ्या वाढत्या गो तस्करीबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करत दानोली लाटेवरून ही गाडी पुढे गेलीच कशी, असा सवाल गोरक्षकांनी उपस्थित केला आहे. रविवारच्या सकाळच्या सुमारास गुरांनी भरलेला मालवाहू ट्रक सावंतवाडी आंबोली मार्गे कर्नाटक राज्यात जात होता. गुरांनी भरलेल्या या गाडीसह 1 किलोमीटर एक किंग लोगो असणारी इनोव्हा कार पायलटिंग करत होती. गुरांच्या कत्तलीसाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून अशा प्रकारची तस्करी केली जाते. याआधी गोरक्षकांकडून असे प्रकार उघड करत संबंधितांना पोलिसांच्या स्वाधीन केले होते. आज या आंबोली मार्गे कर्नाटकात जाणाऱ्या गाडीची आंबोली चेकपोस्टला तपासणी केली असता त्यामध्ये तब्बल 9 बैल आढळून आले. हौद्याला प्लास्टिक बांधून ही तस्करी केली जात होती. यातली एक बैल हा जखमी अवस्थेत होता. दरम्यान आंबोली पोलिसांनी गो तस्करी करणाऱ्या या दोन्ही गाड्यांसह कर्नाटक येथील 4 युवकांना ताब्यात घेतले. इनोव्हा कार, ट्रक सह तब्बल 27,08,000 आणि 2 लाखांचे बैल असा मिळून एकूण 29,08,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर महाराष्ट्र प्राणी संरक्षण सुधारणा अधिनियम 2015, प्राण्याने क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध करण्याबाबत अधिनियम 1960, महाराष्ट्र पोलीस अधिनियम 119 प्रमाणे, मोटार वाहन कायदा कलम 184 प्रमाणे या गुन्ह्यातील आरोपी सैफ अली आयुबा सेन मडिवाले, वय वर्षे 30, राहणार जळगाव, कर्नाटक, अदनान रमजान बेपारी, वय वर्षे 23, राहणार कसई गल्ली, बेळगाव, नावीद अली खान मोहम्मद अली खान पठाण आणि इसा बहुद्दीन बेपारी, बेळगाव या चौघांना अटक करण्यात आली आहे. या चौघांनाही पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आले. मालवाहू ट्रकसह पायलटिंग करणारी इनोव्हा कार सावंतवाडी पोलीस ठाण्यात जप्त करण्यात आली. पोलीस निरीक्षक तानाजी नारनवर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रमोद पाटील, पोलीस हवालदार दीपक शिंदे, पोलीस नाईक मनीष शिंदे, पोलीस हवालदार अभि कांबळी, पोलीस कॉन्स्टेबल आनंद बरागडे पिरणकर यांनी ही धडक कारवाई केली आहे. तर जखमी बैलासह उर्वरित बैल 9 गोवा राज्यातील करासवाडा शिकेरी येथील गोवा शाळेत सुखरूप पाठवण्यात आले.